मध्ये सुद्धा घोटाळा करणार आणि जिथे तिथे हे खात आहेत. म्हणूनच म्हटलं की यांच्या कारभाराची आता किळस यायला लागलेली आहे. हा किळसवाणा कारभार आहे.
काल महाविकास आघाडीच्या
कुठलाही अनुभव कुठलाही अनुभव
सर सर एक
महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचं कालचं शेड्यूल जे आहे ते ठरलेलं होतं.
नसताना संघ केवळ पंचवीस वर्षाचा जो शिल्पकार आहे.
आज सगळे महाविकास आघाडीचे नेते आज किल्ल्यावर गेले, त्यांचं शेड्यूल पूर्णपणे ठरलेलं होतं. असं असताना आज ज्या पद्धतीनं भाजपचे कार्यकर्ते किल्ल्यावर गेले ते पाहिलं.
मी मी शिवद्रोही म्हणतो, कारण मला नाही वाटत सगळे भाजपचे कार्यकर्ते त्यांना हे पटलेली गोष्ट असेल. त्याच्यामध्ये जे शिवद्रोही आहेत ते तिकडे आडवे आलेले आहेत. हे शिवद्रोही कोण आहेत? हे चॅनलवरती आलेत, एकेकाला बघून मारतो. हे शिवद्रोही आता एवढे मस्तवाल झालेत की त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखे तिकडे दिल्लीत बसलेत.
पवार साहब, पवार साहब, पवार साहब, एक तरह से
सर एक प्रश्न असा आहे की क- एक
म्हणजे थोडे
ब्लेम गेम चल रहा है. राज्य सरकार का कहना राज्य सरकार का कहना है कि
मराठी मराठी बोल.
थांब एक मिनिट.
हमने
ठीक ठीक सर, हाँ हाँ विचार विचार.
ठीक ठीक विचार. हाँ सर, सर ब्लेम गेम चल रहा है एक तरह से. सरकार कह रही है हमने नहीं बनाया, नेवी ने बनाया और नेवी की तरफ से भी बयान आया है. आपको लग रहा है कि जॉइंट, जबकि देख रेख करने की जिम्मेदारी राज्य सरकार की थी, पीडब्ल्यूडी विभाग की थी?
तो हंड्रेड परसेंट राज्य सरकार नज़रअंदाज नहीं कर सकती, जिम्मेदारी उनकी.
परंतु ज्या पद्धतीने.
नहीं नहीं
और कहाँ भी Maharashtra में कहाँ भी किसी का स्टैचू लगाना हो तो Maharashtra सरकार की इजाज़त लेनी पड़ती है. ये तो प्रधानमंत्री साक्षात वहाँ गए थे, और क्या चाहिए?
सर, ये भी एक बात सामने निकल कर आ रही है, अ, सर तुमचं संबंध पण जे जे पवार साहब आपसे कि जे जे रुग्णालय, जे जे स्कूल ऑफ आर्ट्स से परमिशन जो है वो लेनी पड़ती है कोई भी अगर पुतला उभारना है तो, लेकिन इस मामले में देखा गया है कि उसकी इजाजत जो है वो नहीं ली गई थी.
ना ना आपण माहिती आपल्याकडे होती.
प्लीज ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.